हॅलो, नमस्कार. सर्व शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या मुलांचं मुलींचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. भावी शिक्षकांनो, टेट थ्रीच्या बाबतीमध्ये भरपूर सारे अपडेट येत आहेत आणि आपल्याला आता लवकरात लवकर टेट थ्रीची तयारी सुद्धा सुरुवात करायची गरज आहे. भरपूर महाराष्ट्रातले विद्यार्थी ऑलरेडी टेट थ्रीची तयारी चालू केलेली आहे. आता या टेट थ्रीच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स मी तुमच्याशी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ओके, टेट थ्री हे टार्गेट घेऊन जे विद्यार्थी सध्या अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी इथं मी शेअर करणार आहे. ओके, त्यातली एक इम्पॉर्टंट गोष्ट, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस साधारणतः कधीपर्यंत होईल, किती टाइम भेटेल हे मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं त्याच्यावरती असं निगेटिव्ह मत होतं की सर आता परीक्षा होणार नाही, कंत्राटी भरती चालू आहे. तर या भ्रमात राहू नका, कंत्राटी भरती चालू आहे आणि आता भरती होणार नाही, कारण ह्याच्या आधी देखील असंच वातावरण होतं. पण आपल्याला पाहायला मिळते टेट टू मध्ये भरपूर साऱ्या शिक्षकांची त्या ठिकाणी पदभरती झालेली आहे. ओके, एकंदरीत ह्या गोष्टी बाजूला ठेवून, निगेटिव्ह गोष्टीला बाजूला ठेवून आपण अभ्यास करणं गरजेचं असणार आहे. मी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला वर्ग एक ते पाच, सहा ते आठ आणि नऊ ते बारा यासाठी कट ऑफची लाईन आपली कितीपर्यंत असणं गरजेचं आहे यावरती तुम्हाला प्रॉपरली मार्गदर्शन करणार आहे. तर ह्याचं व्यवस्थितरित्या आकलन करून घ्या. हे अनालिसिस तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब करू शकतं का, कारण मी जे कट ऑफ सांगणार आहे ते तुमच्या एक्सपेक्टेशनपेक्षा जास्त सांगणार आहे आणि तेवढंच लाईन ठेवून जर अभ्यास केलात तर अपकमिंग टेटमध्ये तुम्ही आरामात पास होऊ शकता. ओके, जाऊयात स्टेप बाय स्टेप एक एक पॉईंटकडे, महत्वाच्या गोष्टी आपण कव्हर करूयात. माझे दोन टेलिग्राम चॅनल आहेत. एक पहिले टेलिग्राम चॅनल आहे पवन सर टेस्टबुक आणि दुसरं आहे फक्त पवन सर टेलिग्राम, एवढंच टाकायचं. आणि हे टेलिग्राम चॅनल कंपल्सरी जॉईन करा. प्रत्येक शिक्षक भरतीच्या विद्यार्थ्यांना लेटेस्ट आणि महत्वाचे शॉर्टकटचे अपडेट मी तिथं जास्तीत जास्त शेअर करणार आहे. आणि तुम्हाला जर माझ्यासोबत ऑनलाईन मध्ये तयारी करायची असेल, ओके, ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पण तयारी करू शकतात. ओके, ह्याच्या आधी सुद्धा आपले भरपूर सारे रिझल्ट शिक्षक भरतीचे आले, तलाठी भरतीचे आले, रेल्वे भरतीचे आले. ह्या सगळ्या रिझल्ट कडे बघून तुम्ही आपल्यासोबत तयारी शंभर टक्के करू शकतात. ऑनलाईन तयारी करायची असेल तर टेस्टबुक ऍप्लिकेशन वरती माझी लवकरच आचार्य ही बॅच सुरुवात होणार आहे. ओके, या बॅचमध्ये तुम्हाला अगदी बेसिक पासून सगळ्या विषयाची तयारी करता येऊ शकते. लाईव्ह प्लस रेकॉर्ड आणि टेस्ट सिरीज मुबलक प्रमाणात तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहेत. जर तुम्ही नांदेड शहराच्या आसपास असाल, माझे नांदेडमध्ये ऑफलाईनचे क्लासेस आहेत. नांदेड श्रीनगर स्विस बेकरीच्या समोर आल्यानंतर तुम्हाला हे क्लासेस भेटून जातील. दोन मजली मोठी बिल्डिंग आहे, खूप चांगली इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आहे. त्याचबरोबर मुलींसाठी सुद्धा राहण्याची एक बाजूला हॉस्टेल आहे, तिथं पण व्यवस्था होऊ शकते. मुलांसाठी पण बाहेरच्या राहण्यासाठी व्यवस्था होऊ शकते. ओके, तर लॅब आणि सगळं सुसज्ज इन्फ्रास्ट्रक्चरच्या मदतीनं अभ्यास करायचा असेल तर नक्कीच तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर टाकतो, तिथं तुम्ही ऑफलाईनची एन्क्वायरी करू शकता. ओके, आता ऑनलाईन मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जॉईन करायचं असेल तर या टेलिग्रामवरच्या लिंकवरून जॉईन करू शकतात. डन. चला आता मेन पॉईंटकडे तुम्ही. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. हे पेपर टीसीएस किंवा आयबीपीएस, शक्यता जास्तीत जास्त आयबीपीएस ची असणार आहे. याच्या आधी आयबीपीएस न घेतला होता हा पेपर आणि याच्यानंतर जरी आयबीपीएस न घेतला किंवा टीसीएस न घेतला तरी त्याचा जास्त लोड न घेता आपण फक्त आपल्या कट ऑफ वरती फोकस करून अगदी कन्सेप्च्युअल अभ्यास बेसिक पासून करायचा आहे. जे विद्यार्थी कन्सेप्च्युअल अभ्यास बेसिक पासून करतील, जास्त विनाकारण फापट पसार न करता ते विद्यार्थी शंभर टक्के सक्सेस होऊ शकतात. तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना अभियोग्यता साठ टक्के आणि बुद्धिमत्ता चाळीस टक्के. एकंदरीत फक्त मॅथ रिझनिंग जर बघितलं, रिझनिंग ऐंशी आणि याच्यामध्ये मॅथ जवळपास तीस मार्काला येणार आहे, म्हणजे एकशे दहा प्लस मार्काला तुमचं फक्त मॅथ रिझनिंग असणार आहे, जो की माझा विषय आणि ज्याच्यामधून तुम्ही आरामात व्यवस्थित तयारी केला तर शंभर प्लस पर्यंत मार्क घेऊ शकतात. काही जणांना वाटेल हे शक्य कसं आहे, कारण टाइमचं कमतरता आणि एवढ्या कमी टाइममध्ये आमचे एवढे प्रश्न सोडवता येऊ शकतात का? तर डेफिनेटली जो काही टाइम भेटणार आहे आपल्याला चार ते पाच महिन्याचा, ह्याच्यामध्ये तुमचं परफेक्शन खूप छान पद्धतीने होऊ शकतं आणि तुम्ही शंभर पर्यंत तरी मार्क मॅथ रिझनिंगमध्ये घेऊ शकतात. बाकीच्या विषयामध्ये तुम्हाला पंचवीस एक जरी मार्क, पंचवीस ते तीस पर्यंत मार्क जरी भेटले तरी त्या ठिकाणी पेपरच्या ह्याच्यानुसार तुम्ही आरामात क्वालिफाय होऊ शकतात. ओके, चलो तर मेन पॉईंटकडे जाऊयात आपण. याबद्दलची माहिती मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितली आहे, का एवढं मार्च एप्रिल पर्यंत जाणार आहे हे पण मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले. तर हा एक व्हिडिओ एकदा बघून घ्या. साधारण तुम्हाला चार ते पाच महिन्याचा टाइम टेट थ्री साठी भेटू शकतो. समजा माझं असं अनालिसिस आहे की टेट थ्रीच्या ह्याच्या अंडर तुमचे दहा हजारापर्यंतच्या जागा जर भरल्या गेल्या, ओके, दहा हजारच्या आसपासच्या जागा, तर पहिली ते पाचवीसाठी साधारणतः पाच हजार जागा भरल्या जाऊ शकतात. ओके, पहिली ते पाचवीसाठी कोण एलिजिबल आहे तर डीएड आणि टीईटी वन ज्यांची निघाली आहे, टीईटी वन ज्यांची निघाली आहे ते विद्यार्थी पहिली ते पाचवीसाठी एलिजिबल आहेत. आता तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब होऊ शकतो, एकशे पंचवीस पर्यंतचा कट ऑफ याचा जाऊ शकतो, असा माझा अनालिसिस आहे. ह्याचे मी तुम्हाला उकलन आकलन पण सांगेन की कशा पद्धतीने एकशे पंचवीस पर्यंत जाईल. मित्रांनो, याच्या टेट टू मध्ये खूप कट ऑफ कमी होते, एकशे वीस मार्कापर्यंत सुद्धा, सॉरी एकशे आठ मार्कापर्यंत सुद्धा बरेचसे विद्यार्थी लागलेले आहेत टेट टू मध्ये. करेक्ट आहे. एकशे आठ पासून एकशे पंधरा पर्यंत भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांचे जॉईनिंग आले. पण टेट टू आणि टेट थ्रीचा जर विचार केला, टेट टू ला तुम्हाला नोटिफिकेशन टाकून फक्त वीस ते बावीस दिवस दिले होते, बावीस दिवसामध्ये तुमची परीक्षा घेतली होती, बरोबर. आता परीक्षेचं नोटिफिकेशन आणि याच्यामध्ये भरपूर एक पंचेचाळीस दिवसाचा तर कालावधी असतो, त्यामध्ये भरपूर साऱ्या टॉपिकला ब्रशअप आपल्याला करता येतो, बरोबर. टेट वन आणि टेट टू मध्ये पाच वर्षाचा कालावधी होता, पण पोरांना माहिती नव्हतं की आता लगेच लगे पेपर होईल, त्यामुळे पेपर नाही होणार या ह्याच्यानं पोरं थोडंसं रिलॅक्स होते, बरोबर. त्यामुळे ह्या वीस बावीस दिवसामध्ये त्यांचा अभ्यास झाला नाही. दुसरं कारण होतं आयबीपीएस न परीक्षा घेतली होती, भरपूर सारे अवघड पॅटर्न त्याच्यामध्ये पाहायला मिळत होते.
यामुळे देखील विद्यार्थ्यांची प्रॉपर तयारी त्या वीस बावीस दिवसामध्ये झाली नाही, त्यामुळं टेट टूचा CUT OFF हा कमी लागला होता. पण आता सध्याच्या घडीला पोरांना पॅटर्न माहिती झालाय, पोरांना टाइम भरपूर आहे आणि या टाइममध्ये पोरं भरपूर सारा सराव करू शकतात. त्याचबरोबर मार्केटमध्ये सोर्सेस देखील खूप जास्त अवेलेबल आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचा CUT OFF हा वन ट्वेंटी फाईव्ह पेक्षा जास्त जाऊ शकतो, जास्त जाऊ शकतो, कमी तर येणार नाही असं मला वाटतंय. कमी आला तर तुमचा फायदा आहे, नाही येणार असं माझा अंदाज आहे, अनालिसिस आहे. ओके, त्यामुळं मी जी लाईन सांगितलेली आहे कट ऑफची, त्या लाईनवरती लगेच टेन्शन घेऊ नका की एवढा CUT OFF येत नाही, सरला काही कळत नाही, असं नाही तसं नाही. तलाठीचा CUT OFF बघू शकता तुम्ही, दोनशे मार्कापर्यंत, दोनशे पैकी दोनशे मार्कापर्यंत लागला, कारण पोरांना पॅटर्न माहित होते, त्याच्यावरती भरपूर सारे सोर्सेस अवेलेबल होते, त्यामुळे पोरांचा छान अभ्यास झाला होता. सेम पद्धतीनं टेटचं देखील होणार आहे, टेट थ्रीचं, याचा देखील CUT OFF जास्त जाणार आहे, त्यामुळे कृपया व्यवस्थित अभ्यास करून तयारी चालू ठेवा. सहावी ते आठवी साठी जर तीन हजार जागा निघाल्या, भरल्या गेल्या, याला एलिजिबल बीएड वाले असतील आणि डीएड ज्यांचं ग्रॅज्युएशन झालंय आणि त्याचबरोबर टेट टू जे क्वालिफाय आहेत ते या सहावी ते आठवीसाठी असणार आहेत. मग आता हे याचा CUT OFF एकशे पस्तीस पर्यंतचा माझा अनालिसिस आहे, एकशे पस्तीस एकशे चाळीस पर्यंत त्याचा देखील CUT OFF जाऊ शकतो. आफ्टर it हे चार वर्ग नववी ते बारावीचे समजा हजार ते दीड हजार जागा भरल्या गेल्या दहा हजार पैकी, जागा जास्त झाल्या तर आपल्यासाठी बल्ले बल्ले चांगलंच गोष्ट असणार आहे, पण जागा कमी असतील तर त्यासाठी पण आपण तयार राहिलं पाहिजे. बीएड वाले सगळे याला एलिजिबल आहेत आणि माझ्या अंदाजानुसार याचा CUT OFF हा वन फोर्टी पर्यंत जाण्याची शक्यता आहे. ओके, तर हे CUT OFF मी तुम्हाला सगळ्या ह्याच्यावरून सांगितले. इथं लगेच असं म्हणू नका की सर एवढा CUT OFF जात नाही, मागचा टेट टूचा CUT OFF कमी जाण्याचं कारण पण सांगितलं. ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासमोर क्लिअर केल्या आहेत. माझं म्हणणं आहे जास्तीत जास्त अभ्यास करा पोरांनो, छान पद्धतीने अभ्यास करा आणि आतापासूनच अभ्यास केला तर जास्त बेटर असेल. ओके, परत एकदा माझ्यासोबत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. ऑनलाईनचा मोड टेस्टबुक ॲप्लिकेशन आहे, याची लिंक टेलिग्रामला असते. ऑफलाईनचा मोड नांदेड जिल्हा, श्रीनगर इथं माझे क्लासेस आहेत, तिथं पण तुम्ही अभ्यास करू शकता. ओके, तर इथे मी थांबतोय. Have a nice good night, sorry have a nice good day, take care, bye. परत भेटूयात अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.